इसम नामे नितीन सुभाष ढाले, वय तीस वर्षे, राहणार घर नंबर दहा तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक तेवीस, मुस्लिम पाछापेठ, कमेला बीफ मार्केटजवळ, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना साथीदारांसह मारहाण करून दमदाटी करणे, अवैधरित्या अंमली पदार्थांची म्हणजेच गांजाची विक्री करणे, अवैधरित्या गांजा विक्री करून मिळालेल्या पैशाच्या जोरावर टवाळखोर मुलांना सोबत घेऊन दहशत निर्माण करणे, चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ व ब अन्वयचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक अडतीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस अन्वये इसम नामे नितीन सुभाष ढाले, वय तीस वर्षे, राहणार घर नंबर दहा तीनशे सत्याहत्तर ऑब्लिक तेवीस, मुस्लिम पाछापेठ, कमेला बीफ मार्केटजवळ, सोलापूर या सोलापूर शहर व उर्वरित सोलापूर जिल्हा येथून दोन वर्षाकरिता तडीपार केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an